Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असू देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, ऐश्वर, समृद्धी सगळं काही भरभरून येऊ देत, अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या, त्याचबरोबर आई भवानीच्या चरणी प्रार्थना करून आजचा नवीन vlog लगेच सुरू करूया. तर चला लगेच सुरू करत आहोत आपण आपला आजचा न्यू vlog. Stay connected. तर चला काहीच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करणार आहे. तर बऱ्याचशा असणार आहेत त्याच्यामध्ये. तर अलीकडे आता आधी मी let me clear करते आधी एक गोष्ट की बरेच दिवस आपण 4-5 दिवसांचा जवळजवळ गॅप घेतला आहे. तर I am really extremely sorry, कारण माझी मेंटॅलिटी तशी नव्हती, खूप डिस्टर्ब होते मी मेंटली आणि कदाचित म्हणजे असता कधी कधी आपल्याला होतं असं की डिस्टर्ब होतं आणि काही गोष्टी असतात कदाचित त्या आपल्यातल्याच असतात ज्या बाहेर पडतात. तर तसं काहीसं माझ्या बाबतीत थोडे दिवस सुरू होतं, त्यामुळे माझी इच्छा होत नव्हती अजिबात शूट वगैरे घेण्याची. मी नॉर्मल ॲज अ लाईफ असंच म्हणजे थोडासा वेळ दिला हील करायला स्वतःला. तर 70% कवर झालं असं मला वाटतं. आणि आता म्हटलं चला बॅक टू वर्क येऊया आता आपण. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे. तर काही नाही इश्यू असा काही नाही जास्त, फक्त माझंच मी थोडी मेंटली डिस्टर्ब होते, कारण ओव्हर थिंकर तुम्ही समजू शकता. तर त्यामुळेच त्यात शेवटी तो स्वभाव आहे तो चेंज होऊ शकत नाही, पण मी खूप ट्राय करते आहे. अलीकडे तर मला त्या माझ्या स्वभावाचा खूप त्रास व्हायला लागला आहे, पण मी खूप ट्राय करते आहे त्याच्यातून बाहेर पडण्याचा. तर बघू कितपत हे होते. तर जवळजवळ 70% मी रिलीफ मिळवलेला आहे, आणखी राहिलं आहे तेवढं हळूहळू होईल. आता मी जसं तुमच्याशी कनेक्ट होईल तसं. तर आजच्या vlogमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा मला ना लास्ट म्हणजे शेवटच्या गुरुवारचं जे काही शूट होतं ते सुद्धा मी घेऊ शकले नाही because of that. आणि त्याचबरोबर आरूचा बर्थडे झाला 29 डिसेंबरला, तर ते सुद्धा जास्त शूट नाही केलं मी, नॉर्मलच होतं, घरगुतीच केला, असं जास्त काही नाही केलं दरवेळेससारखं, एकदम सिम्पल असं घरगुती सेलिब्रेशन केलं. तर ते सुद्धा जास्त शूट नाही करता आलं. तर ह्या काही गोष्टींमधले जे काही छोटे छोटे किस्से आहेत ना, ते मी म्हणजे छोट्या छोट्या क्लिप्स आहेत त्या तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे पुढे, तर नक्की पहा. त्याचबरोबर मी शेवटी शेवटी तुम्हाला सांगणार आहे की आज आम्हाला हे 2024 हे वर्ष कसं गेलं, काय काय एक्सपिरियन्स आले इन एकदम शॉर्टमध्ये. असं काही लई आपण असं आढावा घेत बसायचं नाही आहे अगदी जास्त. ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ज्या गोष्टी घडल्या चांगल्या वाईट, त्यातून आपण काही शिकलो, काही अनुभव आले किंवा काही धडे भेटले असे म्हणाल तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा आणि नक्की तुम्हाला छान वाटेल माझे काही एक्सपिरियन्स ऐकून, चांगले वाईट सगळेच. आम्हाला आमचं यावेळेसचं वर्ष कसं गेलं हे मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आवडेल तुम्हाला ते जाणून घेण्यासाठी नक्कीच vlog पूर्ण बघा. आणि सरते शेवटी आज आपण वर्षाच्या अखेरी वर्षाला शेवटचा निरोप देऊया आणि नवीन वर्षाची छान अशी सुरुवात करूया आजच्या vlog मार्फत. तर सर्वांना पुन्हा एकदा हेच सांगेन की तुमच्या सर्वांच्या छान छान इच्छा सगळ्या पूर्ण होऊ देत आणि सर्वांवरती स्वामींची आणि जे काही तुमचं आराध्य दैवत असेल त्याची कृपादृष्टी साथ सोबत सगळी अखंड राहू देत. तर चला स्टार्ट करूया. तर हे बघा, शेवटच्या गुरुवारी मी अशा प्रकारे खीर बनवलेली आणि मुलींना बोलवलं होतं, कारण सगळीकडे मुली जेवण करतात त्यामुळे जास्त जेवण करत नाहीत. तर खीर सगळ्यांनाच आवडते आणि देवी आईलासुद्धा खीरच आवडते, त्यामुळे आज मी उद्यापनाच्या दिवशी खीरच केलेली. आणि तुम्ही समजू शकता माझी म्हणजे हेल्थ पण थोडीशी डाऊन होती, त्यामुळे मी असंच केलं आणि मुलींना देण्यासाठी जे काही वाण होतं ते हे होतं. अशा प्रकारे उद्यापन झालं. त्यानंतर 29 डिसेंबरला आरूचा बर्थडे होता. तर ती आता 7 वर्षांची झाली, म्हणजे 7 वर्ष कंप्लीट होऊन तिला 8वं वर्ष लागलं. तर सकाळी सकाळी स्वामींच्या नावाने काही कलेक्शनसाठी आले होते. तर म्हटलं चला आरूचा बर्थडे आहे, तर त्यानिमित्ताने तिच्या आजीने काही थोडंसं कॉन्ट्री दिली. तर असो, तिच्या बर्थडे दिवशी थोडंसं दानधर्म करण्याचा योग आला, छान वाटलं. त्यानंतर संध्याकाळी अशा प्रकारे छोटूसं असं सेलिब्रेशन आम्ही केलं बर्थडेचं.
Happy birthday to you. Happy birthday dear Harnavi. Happy birthday to you.
झालं? तर चला आता तुम्ही पाहिलं की कसं काही म्हणजे छोट्या छोट्या क्लिप्सद्वारे माझं लास्ट गुरुवारचं जे काही होतं ते, त्याचबरोबर आरूचा बर्थडे. तर आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की शेवटच्या या वर्षीचे जे काही मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत आहे ते मी यावेळेस उपवास न करता केलेला आहे. मी उपवास धरलेला नाही. आता बरेच जणांना हे खटकेल काय होईल, पण बघा कसं आहे, मी सोडू पण शकत नव्हते. कारण म्हणजे सोडू म्हणजे की मला ते अवॉइड पण नाही करता येते, कारण मी पहिल्यापासून अगदी लहानपणापासून हे व्रत करते. मला पूजा, व्रत, वैकल्य या सगळ्या गोष्टींची प्रचंड आवड आहे आणि मला असं देवीला सजवायला वगैरे सगळं म्हणजे पहिल्यापासून खूप आवडतं. आणि मार्गशीर्ष गुरुवार हे अगदी मला खूप पहिल्यापासून खूप हे वाटतं. तर यावेळेस थोडंसं माझं हेल्थ इश्यूमुळे ना मला उपवास करणं शक्य होत नव्हतं, कारण अलीकडे तर मी सगळे उपवास सोडलेले आहेत. मला त्रास होतो उपवासात, म्हणजे ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवशी म्हणजे गरगरणं असेल, चक्कर, डोकंदुखी, अशा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आणखीन हेल्थ इश्यूज प्रॉपरली मला होतात. आणि ह्या वर्षभरात तर जवळजवळ एंडिंगपर्यंत मी सगळे उपवास सोडून दिलेत. आणि असं म्हणजे आपण पण म्हणतो ना की देव काय म्हणत नाही माझ्यासाठी की उपवासच कर आणि त्याशिवाय मी प्रसन्न होणार नाही. देवाला आपण मनापासून आर्त हाक मारणं, श्रद्धा भक्ती इतकंसं पुरेसं असतं आणि त्याची सेवा जशी मनोभावी करावी तीच गरजेची असते. त्यासाठी काही म्हणजे देव म्हणत नाही तुमच्या शरीराला त्रास देऊन तुम्ही हे करा. आणि खरंच मला ते पॉसिबल होत नव्हतं, त्यामुळे मी यावेळेस उपवास नाही धरले. पण मी गुरुवारच्या दिवशी म्हणजे जेवण केलं, पण बाकी सगळ्या गोष्टी ज्या आपण उपवासाच्या दिवशी फॉलो करतो त्या, जसं की पूजा मांडणं असेल, घरामध्ये पावित्र्य राखणं असेल किंवा जे काही पूजा मांडणी, कथा वाचन, आरती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी केल्या, उद्यापन पण केलं, फक्त मी उपवास धरला नव्हता. तर अशा प्रकारे ह्या वर्षी पहिल्यांदा म्हणू शकता तुम्ही म्हणजे की उपवास न करता अशा प्रकारे माझं मार्गशीर्षचं गुरुवारचं व्रत कंप्लीट झालं, उद्यापनसुद्धा. तर मी या इथे माझ्या हेल्थला प्रायोरिटी दिली, कारण मला अजिबात शक्य होत नव्हतं ते धरणं. आणि हेल्थ इश्यू जर जास्त वाढले तर प्रॉब्लेम नको, कारण आपली घरामध्ये सगळं आपल्याला मॅनेज करावं लागतं, लहान मुलं आहेत सगळं. त्यामुळे हे पण म्हटले की नको काही उपवास वगैरे धरू, कारण म्हणून. तर बघा काही जणांना पटेल, काही जणांना नाही, पण तुम्हाला काय वाटतं ह्या बाबतीत माझा हा विचार ते नक्की सांगा. आणि नेक्स्ट इयरपर्यंत माहीत नाही, जर मला आणखीन व्यवस्थित हे वाटलं तर मी उपवास धरेल. पण आता काही जण म्हणतील की एकदा उपवास धरला तर सोडायचं, सॉरी सोडला सुटला तर धरायचा नसतो. तर शेवटी बघा काही गोष्टी असतात, काही नियम हे आपल्यासाठी असतात, नियमांसाठी आपण नसतो असं सुद्धा, कारण श्रद्धा भक्ती आणि आपल्या मनापासून आपण जे काही करतो ते खूप महत्त्वाचं असतं. तर असं मला वाटतं. तर अशा प्रकारे ह्यावेळेसचं माझं गुरुवारचं व्रत कंप्लीट झालं. तर ह्याबद्दल तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील नक्की कमेंटमध्ये मला कळवा. तर चला आता पुढे मी तुमच्यासोबत शेअर करते की आम्हाला हे वर्ष कसं गेलं, तर ते जाणून घेण्यासाठी पण कनेक्टेड राहा. शेवटी शेवटी आपण 2024ला अखेरचा बाय बाय गुड बाय आणि निरोप देणार आहोत. तर बघा 2024 हे वर्ष आमच्यासाठी कसं गेलं. तर 2024ची जी काही सुरुवात होती ना, भयंकर उत्साहात आणि खूप छान अशी झाली. खूप उत्साही होतो आम्ही त्यावेळेस. बरेचसे काही प्लॅन्स वगैरे केलेले, मला वाटते मे बी एखादं दुसरा मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा केला असेल. आणि म्हणजे हे वर्ष असं होतं ना, बरेचसे चढ उतार, खाच खळगे आणि भयंकर म्हणजे भयंकर अनुभव घेतले आम्ही. चांगल्या वाईट प्रत्येक गोष्टीचे अनुभव घेतले. जितके चांगले दिवस अनुभवले तितके वाईट दिवससुद्धा आम्ही पाहिले आणि त्यातून बऱ्याच गोष्टी शिकलो. आणि आणखीन मी म्हणेन की जितके चढ उतार, जितके प्रॉब्लेम्स, संकटं ह्या सगळ्यातून आम्ही गेलो ना, तितके आम्ही खूप स्ट्रॉंग झालो. एका पॉईंटला असं झालं आहे की माइंड पूर्ण शांत, की नाही का कसलीही परिस्थिती येऊ कोणतीही आपण हँडल करू शकतो इथपर्यंत. म्हणजे आपण जर चांगल्यातून वाईटातून जर एखादं चांगलं झालं असं म्हणायचं म्हटलं तर हेच झालं की इथून पुढे जरी कोणतीही परिस्थिती आली तरी आम्ही त्याला असं सहज रीतीने म्हणजे त्याच्यावरती मात करू शकतो किंवा त्याच्यातून ओव्हरकम करू शकतो किंवा बाहेर पडू शकतो. असं वेगळं काही वाटणार नाही, कारण खूप एक्सपिरियन्स अगदी टॉप लेवलचे संकटातले म्हणा, वाईट परिस्थितीतले म्हणा, तर ते आम्ही घेतले ह्या वर्षामध्ये. त्यामुळे स्वतःची ॲबिलिटी, स्वतःतली क्षमतासुद्धा कळाली की आपण कुठपर्यंत टिकून राहू शकतो. तर जे म्हणतो ना आपण की सोन्याला जेव्हा घाव बसतात किंवा ते आगीतून तापून निघतो तेव्हा त्याला जास्त चकाकी येते, तसंच काहीसं ह्या वर्षी आमच्या बाबतीत झालं. तर अगदीच असं जास्तच अगदी वाईट दिवस गेले असंही नाही. सांगितलं जसं तुम्हाला मी, सुरुवात खूपच छान होती. आपण म्हणतो ना की अगदी छान, मिडल आणि मग काही वाईट असं, म्हणजे लो असं आमच्या बाबतीत होतं हे वर्ष. सुरुवात अगदी धूमधडाक्यात एकदम छान जोशात म्हणू शकता तुम्ही. नंतर मध्यभागी थोडंसं असं काय म्हणू शकतो तळ्यात माळ असं थोडंसं झालं आणि एंडिंगला येईपर्यंत थोडेसे अगदी जास्त प्रॉब्लेमॅटिक सीन आले आयुष्यात, पण त्यातून आम्ही खूप छान प्रकारे बाहेर पडलो. आणि अगदी सर्वोत्तम गोष्ट म्हटलं जर 2024मध्ये आमच्या आयुष्यात झाली ती म्हणजे आम्ही अक्कलकोटला गेलो, अक्कलकोट दर्शन झालं आणि स्वामींचं आमच्या घरात एकदम म्हणू शकतो. आता बघा, मी स्वामी सेवा सुरू केली त्याला 2 वर्ष झाले प्रॉपर, पण स्वामी आमच्या घरी आहेत त्याला 7-8 वर्ष, 9 वर्ष झाले. पण जी काही यथाशक्ती, ज्या काही गोष्टी प्रॉपर पद्धतीने ना, तर त्या स्वामींच्या आमच्याकडून स्वामींनी ह्या वर्षात करून घेतल्या 2024मध्ये. कदाचित त्यामुळेच आम्ही प्रत्येक गोष्टीतले प्रत्येक टॉप लेवलचे अनुभव घेऊन झाले, परिस्थितीचे असतील आणि माणसांचे सुद्धा. जितकं आपण एखाद्याला जवळचं मानतो तितकं तो जवळचा आहे का, किंवा जितकं एखाद्याला परकं मानतो तितका तो परका आहे का. तर ह्यावरून मला हे सांगायचं की रिअल थॉट एखाद्या विषयीचा आमच्यासमोर आले, बरेचसे फेस रिव्हील झाले म्हणू शकतो आपण आणि खूप भारी वाटलं ते पण, कारण कुठेतरी असा पॉईंट असायला पाहिजे जिथे आपल्याला कळलं पाहिजे की आपण नक्की काय करतो आहे आणि हे योग्य आहे का, म्हणजे आता मला ते बोलता पण येत नाही, पण एखाद्या विषयाची जी आपली मतं आहेत ना, ती तितकीच शुअर आहेत का आणि तितकी योग्य आहेत का, ह्याचा पण एक्सपिरियन्स कधीतरी आपल्याला आला पाहिजे. तसं आम्हाला खूप छान पद्धतीने सगळं क्लिअर क्लिअर होत गेलं ह्या वर्षात. आणि आपले कोण, जवळचे कोण, लांबचे कोण, दूरचे कोण आणि कोण किती म्हणजे आपल्यासाठी असतं, ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव आला. सरते शेवटी आणखी एक असंच म्हणेन की इतका वाईट काळ मध्यंतरी आला, त्याच्यामध्ये इतकं प्रकर्षाने काही गोष्टी जाणवल्या की स्वतः आपण असतो, आपल्याशिवाय आपल्यासाठी कुणी नसतं. परिस्थिती कशी असो, आपण स्वतः त्याच्यामध्ये खंबीर राहणं की कोणीतरी आपल्या सपोर्टसाठी येईल किंवा कोणीतरी आपल्या मदतीसाठी येईल आणि मग आपल्याला ह्यातून बाहेर काढेल, तर असं अजिबात होत नाही. ॲक्च्युली ती जेव्हा परिस्थिती असते ना, तर बरेचदा आपल्या कितीतरी जवळचे लोकं असले तरी ते त्या परिस्थितीचं गांभीर्य त्यांना नसतं, ते समजू शकत नाहीत. जितकं आपल्याला वाटतं की ती परिस्थिती तितकी काय म्हणू शकतो गंभीर आहे, तितकी इतरांच्या दृष्टीने नसते. म्हणजे ह्याचा अर्थ तोच की आपल्याला कळतं जेव्हा वाईट वेळ येते तेव्हा की आपल्यासाठी कोण किती इम्पॉर्टन्स देतो किंवा कोणाच्या लाईफमध्ये आपण किती इम्पॉर्टंट आहोत. तर ह्या गोष्टीसुद्धा आम्ही खूप जवळून पाहिल्या. आणि एक सांगू, त्याच्यामधून एवढं झालं की आमचं बॉन्डिंग खूप छान झालं, कारण आम्हाला हे कळलं की कितीही आपण सगळ्या गोष्टी धरून ठेवल्या तरी आपल्यासाठी आपण एकमेकांसाठी आहोत, एवढं शाश्वत सत्य आहे, त्याच्या पलीकडे काही नाही आहे. तर सर्वात पहिले आपण आपल्या फर्स्ट आपली फॅमिली जी आहे त्याला प्रायोरिटी दिली पाहिजे, नंतर बाकीच्या गोष्टी. कारण कसं असतं, जेव्हा आपण म्हणतो काही गोष्टी आपण लाईफमध्ये कसं असतं, प्रत्येक गोष्ट आपण निस्वार्थपणे करत जातो, पण तसंच आपल्याला काय म्हणू शकतो आपण, फीडबॅक पण भेटणं गरजेचं असतं. आणि म्हणतो आपण की निस्वार्थ म्हणजे अपेक्षा न ठेवणं समोरच्याकडून. तर कसं आहे बघा, प्रत्येक गोष्टीत अपेक्षा ठेवतोच असं नाही, पण एखादी वेळ अशी असते की ज्यावेळेस अपेक्षा नसतानासुद्धा त्या गोष्टी घडणं अपेक्षित असतं. तर जेव्हा तसं होत नाही तेव्हा मग कुठेतरी आपल्याला असं वाटतं की नाही, काहीतरी कुठेतरी आपल्याकडून चुकतंय. तर ह्या गोष्टीसुद्धा आमच्यासाठी खूप क्लिअर झाल्या आणि त्यातून एवढं कळलं की कुठल्याही गोष्टी इतक्याही निस्वार्थपणे करायच्या नाही, जेणेकरून आपल्या हातात काहीच राहणार नाही, आपण आपल्यासाठी अवेलेबल नसणार आहोत, आपण इतरांसाठीच अवेलेबल राहतो आणि जेव्हा आपली वेळ येते तेव्हा आपण स्वतःसाठी अवेलेबल राहत नाही. तर अशी सिच्युएशन नसावी, त्यासाठी कुठलीही गोष्ट करताना थोडासा स्वार्थ असावा असं मला वाटतं. आता हे किती जणांना पटतं माहीत नाही. स्वार्थ म्हणजे ह्यासाठी की जेव्हा एखादी सिच्युएशन आपल्यासमोर येते ना, तेव्हा आधी आपण आपल्या फॅमिलीचा पण विचार केला पाहिजे की हां बाबा, हे केलं करतोय आपण, तर आपल्या फॅमिलीसाठी आपण तेवढं हे केलेलं आहे का, म्हणजे तेवढा वेळ देतोय की XYZ काही असेल, वेळ असेल, फायनान्शियल गोष्ट असेल काही, तर आधी आपण म्हणतो ना हातचं राखून वागलं पाहिजे. इतका अनुभव आम्हाला 2024ने दिला की हेच की आपल्यासाठी फक्त आपण असतो. आणि मोस्ट इम्पॉर्टंट मनी. लाईफमध्ये सक्सेसफुल असणं म्हणजे पैसा कमवणं हा एक किंवा आपल्या लाईफमध्ये खूप सारा पैसा असणं हेच समाजाचं एक मत आहे किंवा दृष्टिकोन आहे. हे प्रकर्षाने जाणवलं ह्या काळात आम्हाला की तुम्ही सक्सेसफुल आहात. आपण म्हणतो ना आपली नाती, आपली फॅमिली, आपली सामाजिक बॉन्ड इतरांविषयी असलेला, ही सगळ्यात मोठी संपत्ती असते. पण खरं सांगू, हे आपलं मत झालं, इतरांचं आपल्याकडे बघण्याचं मत हे वेगळं असू शकतं, हे आम्हाला कळलं. ते म्हणजे असं की जर तुम्ही फायनान्शियली खूपच छान लेवलला आहात ना, तरच तुम्ही सक्सेसफुल आहात असं मानलं जातं. मग तुम्ही एखाद्यासाठी कितीही मनापासून, कितीही डेडिकेशननी कुठल्याही गोष्टी करत असाल, त्या इम्पॉर्टंट नाहीत. <laughs> म्हणजे एखाद्या प्रसंगी तुम्ही तुमचा बाय हार्ट एखादी गोष्ट करत असाल, पण तिथे जर तुमचा पैसा कमी पडला तर तिथं तुमचं नातं फेल ठरतं. त्यामुळे असं म्हणजे अशा सिच्युएशनमधून आम्ही गेलो ह्या काळात. त्यामुळे असं वाटतं की हे शिकलो की आपल्याला जर लाईफमध्ये सगळ्याच गोष्टी व्यवस्थित हे करून ठेवायच्या असतील तर जितकं डेडिकेशन रिलेशनशिपमध्ये महत्त्वाचं आहे तितकंच तुम्ही फायनान्शियल इंडिपेंडंट असणं, इंडिपेंडंट तर असतोच प्रत्येकजण, पण स्टेबल असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे की तुमच्याकडे व्यवस्थित तुमचं असणं, फायनान्शियल कंडिशन खूपच गरजेची आहे. तरच तुम्हाला किंवा तुमच्या त्या डेडिकेशनने करणाऱ्या कामाला, तुमच्या त्या समर्पणाला, तुम्ही एखाद्यासाठी देणाऱ्या त्या वेळेला ते महत्त्व असतं. जेव्हा एखादी व्यक्ती मोठी असते, आता तुम्ही बघा, मी एक एक्झाम्पल सांगते. आता आपल्यासारखी एखादी सामान्य व्यक्ती एखाद्या कार्यक्रमासाठी गेली, आपण तासन तास तिथे 2-3 तास, आता म्हणजे एखादा प्रोग्राम आहे, एक्झाम्पल शाळेचं समज गॅदरिंगच आहे एखाद्या, आणि तिथे आपण जातो, तासन तास बसतो, 2-3 तास, पण आपल्या त्या वेळेला किंमत असते का? तर नाही. पण तिथे येणारा चीफ गेस्ट, आता बघा काही जण म्हणतात की चीफ गेस्ट म्हणतील असं की चीफ गेस्ट हा गुणांनी हे असलेला बोलवला जातो. पण बघा, ज्यावेळेस एखादा चीफ गेस्ट बोलवला जातो ना, त्यावेळी त्याचं फक्त गुणच नाही बघितलं जात, त्याची त्यावेळेस ती लेवल पण खूप मोठी असते, फायनान्शियल आपण म्हणू शकतो. तर आता मला जे सांगायचं आहे तुम्हाला कितपत पटेल माहीत नाही, तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जितकी आपल्या वेळेला त्यावेळेस किंमत असते, किंवा सॉरी, आपल्या वेळेला त्यावेळेस आपण 3-3 तास बसून किंमत नसते, बट काही मिनिटांसाठी आलेल्या त्या चीफ गेस्टच्या वेळेची खूप किंमत असते आणि त्यांना खूप प्रायोरिटी दिली जाते. तर तसंच एखाद्यासाठी तुम्ही किती डेडिकेशन आहे, तुमच्या मनापासून जीव तोडून एखादी गोष्ट करताय, पण तिथे जर तुमचा पैसा कमी पडत असेल ना, तर तुमच्या त्या समर्पणाला, तुमच्या त्या जीव तोडण्याला काडीची किंमत नसते. तिथे फक्त जेव्हा तुम्ही स्टेबल असता, भले तुम्ही तिथे जाऊन 2-4 शब्द वरवरचे बोलाल, पण ते लोकांच्या मनात राहतं, अरे एवढा मोठा माणूस, एवढा पैसेवाला आहे, पण त्याने आपल्यासाठी वेळ दिला. पण अगदी तुमच्या जवळचं असतं किंवा अगदी असं साधारण व्यक्ती असते जी सतत तुम्हाला पाठिंबा देते, सतत सपोर्टिव्ह असते, सतत सगळ्या गोष्टींमध्ये अवेलेबल असते, पण ती फायनान्शियली वीक आहे, तर त्याच्यात त्या गोष्टीला अजिबात किंमत नसते बघा. कारण जो कृती करून तुमच्यासोबत आहे, कृतीमध्ये तुम्हाला आधार, सांत्वन सगळं काही देतो, त्याच्याकडे फक्त फायनान्शियली तो स्टेबल नसेल ना, त्याच्या त्या गोष्टीला किंमत नसते. पण जो एक खूप मोठा पैसेवाला आहे, आता माहीत नाही मला बरेच जण ट्रोलसुद्धा करतील ह्या वाक्यावरती, पण हे माझं पर्सनल एक्सपिरियन्स आहे, तुमचं वेगळं असू शकतं. तर एखादा व्यक्ती खूप हे आहे आणि एखादी सिच्युएशन घडली आणि तो येऊन नुसते फक्त सांत्वनाचे चार शब्द जरी बोलून गेला ना, तरी त्याची वाहवा केली जाते, त्याला डोक्यावर घेऊन नाचलं जातं. पण जो व्यक्ती ॲक्च्युली त्या परिस्थितीत जातो, स्वतःचं असेल नसेल, अगदी 10-20 रुपयाचं जरी त्याचा बँक बॅलन्स असेल, तो सुद्धा जो लुटवतो दोन्ही हाताने, त्यात मागचा पुढचा विचार न करता की माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी काय राहील, किंवा ते नंतर त्यात ही सिच्युएशन गेल्यानंतर ते कोणत्या परिस्थितीतून सफर करतील, ह्या गोष्टीचा विचार न करता जो डेडिकेशनने सगळं करतो ना, सरते शेवटी तो कसा कमी पडला, त्या व्यक्ती कशा कमी पडल्या तिथे फायनान्शियली, हे सतत आयुष्यभर दाखवलं जातं. कारण त्याच्याजवळ तेवढा पैसा नाही आहे. पण एखादी व्यक्ती चार शब्द वरवरचे बोलून जाते, हे करण्याची तर अजिबातच हे नाही आहे, कारण त्यांच्याकडून घेण्याची सुद्धा हे वाटत नाही त्या व्यक्ती, समोरच्या व्यक्तींना की हा ठीक आहे, त्या व्यक्तीने आम्हाला सपोर्ट केला बास. मग हे आम्ही शिकलो की पैसा खूप महत्त्वाचा आहे. पैसा असेल तर तुमच्या वेळेला, तुमच्या शब्दाला, तुमच्या नात्यांना, तुमच्या डेडिकेशनला, तुम्ही एखाद्यासाठी काय करताय त्याला खूप किंमत आहे. आणि जर तुम्ही एखाद्या गोष्टीत पैशाने कमी पडत असाल तर तुमच्या कुठल्या गोष्टीला किंमत नाही एवढं नक्की. म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीत असं नाही, पण काही लोकांच्या बाबतीत असं घडतं. तर ही एक गोष्ट. आणि आणखीन शेवटी शेवटी म्हणेल तर हेच की स्वामींनी खूप छान छान म्हणजे बरेच ठिकाणी आम्हाला सपोर्ट केला, बऱ्याच ह्याच्यातून आम्हाला बाहेर काढलं. तर बघा, मी अलीकडे जर म्हटलं ना तुम्हाला की मी मेंटली डिस्टर्ब आहे, तर मी खूप इमोशनल झाली आहे. काय माहीत नाही मला ह्या सगळ्या गोष्टी रिमाइंड होत आहेत, असं झालं तसं झालं. आणि त्याच्यातून मी बाहेर पडती आहे हळूहळू, पण कधी कधी ते हे होतं, कधी कधी आपण म्हणतो ना आपले विचार आपल्यावर हावी होतात, तसं होतं. त्यामुळे माझी मेंटल जी स्थिती आहे ती थोडी डिस्टर्ब होती. तर बऱ्यापैकी मी त्याच्यातून आता ओव्हरकम करण्याचा प्रयत्न करते आहे. 70% झाले आणि तीसुद्धा स्वामींचीच कृपा. मी दादांकडे हे केलं की माझी अशी अशी सिच्युएशन आहे आणि माझ्या आता सेवा सुरू आहेत, तर त्याच्यातून आता मी व्यवस्थित बाहेर पडते. तर हेच सांगेन. आणि हेच की स्वामींचं खूप सारे अनुभव आम्हाला आले ह्या वर्षात, तेच खूप आहेत. आणि खूप छान सपोर्ट भेटला, त्यांची साथ भेटली. आणि म्हणजे मी म्हणेन की फायनान्शियली जरी काही ग्रोथ नाही झाली तरी आयुष्य जगण्यासाठी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जे महत्त्वाचे दृष्टिकोन आहेत, महत्त्वाच्या विचार आहेत, ती खूप मोठी शिदोरी आम्हाला 2024ने दिली स्वामींच्या थ्रू, हे मी म्हणेन. म्हणजे स्वामींनी ते करून आणलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा आमचा जो काही मोठा प्रॉब्लेम होता, सगळ्या गोष्टींमध्ये अडचणी येण्याचा, ते मार्ग सोडवले स्वामींनी. आम्हाला आमचं कुलदेवीचं दर्शन झालं, म्हणजे खूप छान. आणि म्हणजे सगळ्यातून आम्ही आता म्हणू शकतो ना आपण की एक हे असतं, त्याच्यातून आता बाहेर पडण्याची वेळ आली तर बेटर. तर अशा प्रकारे स्वामींच्या कृपेने खूप छान सगळं काही शेवटी शेवटी छान छान एक्सपिरियन्स आले. आणि जरी फायनान्शियली नाही तरी जगण्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, जे विचार, जे थॉट, ज्या गोष्टी, तर त्या आम्ही शिकलो आणि त्या आम्हाला भेटल्या 2024कडून, एवढंच म्हणेन. तर चला शेवटी शेवटी सगळे आपण गुड बाय करूया 2024ला. आणि आज आहे 1 जानेवारी, तर सर्वांना नवीन वर्षाच्या, नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपलं नवीन वर्ष हे पाडव्यापासून सुरू होतं, पण आता कॅलेंडर बदललं म्हटल्यानंतर सगळं नवीन नवीन झालंच. तर तेच खरं आपलं वर्ष, नवीन वर्ष आहे. पण आता कॅलेंडर बदललं, जे काही तारखा बदलल्या, वर्ष बदललं, तारखांच्या कॅटेगरीतलं, तर त्यानुसार आपण म्हणू शकतो की सेलिब्रेट जरी नाही केलं तरी ते चेंज झालं, हे एक्सेप्ट करायला पाहिजे कोणत्याही पद्धतीने असेल तर. तर जेव्हा आपलं पाडव्याला हे होईल तेव्हासुद्धा आपण तितकेच हे असतो, एक्सायटेड असतो किंवा नवीन वर्षाचं तितकंच स्वागत करतो. तर तसंच आज पूर्ण कॅलेंडरच आपलं चेंज झालं म्हणून म्हणूया की नवीन वर्ष सुरू झालं आपल्या लाईफमधलं एक नवीन सत्र किंवा एक नवीन अध्याय 2024चा संपला आणि 25चा सुरू झाला असं म्हणू शकतो आपण, नवीन वर्ष अशा पद्धतीचं. तर आता 2025मध्ये जास्त काही ॲम्बिशन्स नाही आहेत. तर तुम्ही म्हणाल की काही प्लॅन्स केलेत का? काही नाही, फक्त एवढंच की स्वामींच्या कृपेने येईल तो दिवस हसत खेळत निरोगी उत्साही जाओ, बास एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. बाकी जे काही स्ट्रगल आहे, जे काही प्रयत्न आहेत ते करण्यासाठी आम्ही समर्थ आहोत आणि आमचे स्वामी समर्थ आमच्या प्रयत्नांना यश देतील एवढी नक्कीच आमची आशा आहे आणि त्यांच्यावरती आमचा तेवढा विश्वास आहे. त्यामुळे त्यांनी फक्त आम्हाला साथ सोबत आरोग्य आणि आनंद देऊ देत एवढंच बस आहे. आणि बाकी ज्या काही गोष्टी अचीव करायच्या असतील त्या आम्ही आमच्या मेहनतीने नक्कीच करू, त्यासाठी त्यांची साथ असेलच. तर एवढंच. आणि जे काही आपले फॅमिली असेल, आपली पर्सनल फॅमिली असो, आपली यूट्यूब फॅमिली असो, सगळे जे काही आपल्या आजूबाजूचे जोडलेले लोक असतात, सगळ्यांची साथसोबत अशीच 2025मध्ये सुद्धा अखंड राहू देत. आणि माझ्यासोबत म्हणजे सगळ्यांना आणि सगळ्यांसोबत मलासुद्धा भरभरून उदंड यश मिळू देत. ह्या वर्षात काहीतरी नवीन करून जाऊयात. बघा, प्लान्स आहेत, ठरवलं आहे, पण मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट एक्सपोज करणं तितकंच गरजेचं नाही आणि फक्त प्रयत्न करत राहायचं. आपण म्हणतो ना, कुठल्या गोष्टीचा जास्त गाजावाजा करायचं नाही, शांततेत क्रांती करायची, हळूहळू प्रयत्न करत राहायचं आणि जे काय असेल आपल्यासाठी योग्य ते स्वामी नक्कीच देतील. तर अशी त्यांच्या चरणी प्रार्थना आहे. तर चला, असंच सर्वांना पुन्हा एकदा happynewyear 2025. सगळ्यांचं छान, आरोग्यदायी, उत्साही, निरोगी असं जाऊ देत. जसं मी माझ्यासाठी प्रार्थना करते, माझ्या कुटुंबासाठी, तशीच तुमच्याही आयुष्यात ते सगळं होऊ देत अशीच प्रार्थना करते स्वामींच्या चरणी. आणि तर अशा प्रकारे आपण छान उत्साहात नवीन वर्षाचं स्वागत करूया आणि अशीच सोबत तुमचीसुद्धा माझ्यासोबत राहू दे. 2025मध्ये जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि लवकरच आपण नक्कीच ज्या गोष्टी 2024मध्ये अपूर्ण राहिल्या असतील त्या 25मध्ये कंप्लीट करण्याचा एक निर्धार करूया आणि छान छान राहण्याचा प्रयत्न करूया. आणि I hope, मला माहिती आहे की तुम्ही असं छान सपोर्ट करा आणि लवकरच एका लेवलपर्यंत आपण आपलं सक्सेस घेऊन जाऊ, तर अशी मला आशा आहे, कारण तुमच्यावर तेवढाच विश्वास आहे जेवढा स्वामींवरती आहे. तर चला, भेटू लवकरच नेक्स्ट vlogमध्ये नेक्स्ट व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा हा एकंदरीत vlog तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटू लवकरच, बाय बाय.